आव्हाडाचं करायचं काय? या नालायक आव्हाडाचं करायचं काय?
ए मंद्या मंद्या मागे सरका जरा.
ए थांबा थांबा, अरे थांबे थांब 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 थांबे, अरे
ए ए, मागो मागो, ए जरा मागे सरका.
दोन
ओ प्रसाद, प्रसाद पुढे या, प्रसाद पुढे या.
दोन दिवसापूर्वी दोन दिवसापूर्वी दोन दिवसापूर्वी जितेंद्र आव्हाड नावाच्या राष्ट्रवादीच्या आमदारानं आज अखंड हिंदुस्थानामध्ये रामलल्लाचा जयघोष चालू आहे. ज्याच्या ज्याच्या तोंडात रामाविषयी चर्चा चालू आहे आणि आम्हाला सगळ्या देशवासियांना अभिमान आहे. पाचशे वर्षानंतर प्रभू रामचंद्र हे परत आपल्या मंदिरात जात आहेत, त्याचा आनंद सर्व देश करत आहे आणि या आनंदाला विजरण टाकावं म्हणून हा नालायक आमदार जो राष्ट्रवादीने पाळलेला आहे, हा जितेंद्र आव्हाड या कुत्र्यानं प्रभू रामचंद्र मांसाहार खातात असं म्हणलेलं आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं त्याच्या पुतळ्याला जोडे मारो आंदोलन करण्यासाठी इथं आलेलो आहे. दुसरी गोष्ट, जितेंद्र आव्हाडला आमचं आव्हान आहे, तू ज्या रामायणमधला हा उल्लेख वाचलेला आहे तो कागद आम्हाला दाखव. आज चार प्रकारचे रामायण आहेत, एकाही रामायणामध्ये तसा उल्लेख झालेला नाही आहे. आणि आज जितेंद्र आव्हाड समाजामध्ये ते निर्माण काम वारंवार करत आला आहे. आमचे प्रशासनाला आणि शासनाला विनंती आहे, अशा गोलगेवड्या आमदारांची आमदारकी रद्द करा, त्यांना यांची जागा दाखवा. आणि श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान जिथं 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 आमची संघटना आहे तिथं जिथं जिथे आव्हाडचा पुतळा जाळला जाईल त्याला विरोध केला जाईल, तो जिथं फिरल तिथं त्याला आडवा केला जाईल. म्हणून आम्ही आज ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली त्याचा पुतळ्याचं आंदोलन करून, त्या पुतळ्याचं दहन करून त्याला आम्ही त्याचं आंदोलन इथं करत आहे.
ए सरक सरक मधनं.
अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय जय श्रीराम, जय श्रीराम, रामचंद्र की जय.
ए राजू,
हनुमान.
परमपवित्र भगवा ध्वज गुरुवर्य संभाजी भिडे गुरुजी यांना वंदन करतो. आज सांगलीमध्ये जितेंद्र आव्हाडाचा पुतळा जाळून आम्ही निषेध व्यक्त केलेला आहे. हा जितेंद्र आव्हाड राष्ट्रवादी शरद पवार गटाचा आमदार आहे. हा आमदार झाल्यापासून हिंदुत्ववादी देवदेवांच्यावर टीका करणे, हिंदुत्ववादामध्ये तेढ निर्माण करणे हाच उद्योग त्याचा वर्षानुवर्ष चाललेला आहे. आज भारतामध्ये रामलल्लाची मूर्ती बावीस तारखेला प्रतिष्ठापना होणार आहे. सगळं भारताचं वातावरण अतिशय आनंदमय आहे आणि या आनंदमय वातावरणामध्ये कुठं जर विरजण लागावं, कुठं जर गारपीट लागावी म्हणून हा काहीतरी वक्तव्य करत आहे. परवा त्यानं प्रभू रामचंद्र हे मांसाहार करतात असं वक्तव्य केलं. ह्या वक्तव्यानं संपूर्ण देशातल्या हिंदू बांधवांच्या, राम भक्तांच्या भावना बिघडलेल्या आहेत. त्यानं रामायण तर तो वाचतच नाही, मुळात तो नास्तिक आहे. आणि अशा प्रकारे वक्तव्य केल्यामुळं आम्ही आमच्या हिंदुस्थान श्री सुप्रसाद हिंदुस्थानच्या ज्या संघटना आहेत त्या संघटना महाराष्ट्रावर त्याला विरोध करतील, त्याला फिरणं सुद्धा मुश्किल होऊन बसेल. म्हणून आम्ही आज त्याचा मुर्दा पुतळा जाळून त्याचा त्याला चप्पल मारण करून भिडेगुरूंचा आशीर्वाद घेऊन आम्ही हा उद्योग केलेला आहे. आणि त्याला माझं आव्हान आहे की तुझ्याकडे रामायणमध्ये एखादं जर पॅराग्राफ असेल, प्रभू रामचंद्रांनी मांसाहार केला तर ते तुम्हाला आणून दाखवावं. बा ज्या वनवासात ते राहिले ते केवळ कंदमुळं खाऊनच राहिलेले आहेत. त्याचा इतिहास आहे, त्याचा सबळ पुरावा आहे. आणि तुझ्याकडे पुरावा नसल्यामुळे तू बोलू नको, नाही तुला फिरणं अवघड ठेवील.